तर नमस्कार मित्रांनो, तर आपलाही पहिलाच ब्लॉक आहे. तर आज आमच्या चुलतेच्या रानात ट्रॅक्टर आलाय. लोटर नाही ती आर्रो आहे, आर्रो. तुमच्या इकडे काय म्हणतात काय माहीत नाही. तर पावसामुळं कांद्याचं नुकसान झालंय, त्यामुळं काय नांगरायला ही आर्रोनं पाक ही करायची आलाय, कारण कांदा काय आता येत नाही. आमच्या इकडे तर लई नुकसानगी झाली, तुमच्या इकडे झाले कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला जाऊन बघूया ट्रॅक्टरवाल्यापाशी. तर पूर्ण कांद्याचं 1.5 एकर नुकसान झालेलं आहे आमच्या भावाचं. मुलगी आहे, खूपच कामाची आहे, बघा कसं काम करते.
आता येते 4 तास.
भावांनो, या अशा प्रकारे असते बघा. तर भावांनो, हे आहे आमच्या शेतातलं मंदिर मायाकाचं. आता जायला आपल्याला गवत आणायला, चला जाऊया. इकडे चालू होतो आर्रो मारायला. हे बघा, जाल थोडं राहिले, इकडे एवढं तिकडे एवढं. आणि आपल्याला इळा गावलाय, गावी नव्हता. आता मी करतो गवत, तवर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करून घ्या आणि दररोज तुम्हाला आपली व्हिडिओ बघायला मिळतील. आणि आज काय एवढं खास नाही, पण दररोज तुम्हाला मी कुठं कुठं ब्लॉग काढायला जातोय, कुठं कुठं रील काढतोय, ती सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे सबस्क्रायबर करून घ्या. डोके स्टिंग हे आपला डायलॉग आहे. <laughs> डोके स्टिंग.